सूरज चव्हाण आणि भरत गोगावले यांच्यामध्ये शब्दबाण सुरू आहेत. भरत गोगावलेंनी नुकतीच एक पूजा घातली, त्या पूजेचा व्हिडिओ सूरज चव्हाण यांनी व्हायरल केला आणि मग त्या निमित्तानं या दोघांमध्ये शब्दबाण सुरू झाले. आमच्या प्रतिनिधीनं भरत गोगावले यांचं म्हणणं काय आहे ते या निमित्तानं जाणून घेतलंय.
आपल्यासोबत मंत्री भरत गोगावले आहेत. गेल्या काही दिवसापासून व्हिडिओची चर्चा आहे, त्यांच्याकडे आपण बातचीत करणार आहोत. शेठ, नेमका काय व्हिडिओचा प्रकार आहे आणि काय वस्तुस्थिती आहे?
आपण त्यामध्ये पाहिलं असाल, तुम्ही पण कधी कधी सकाळी येता, त्यावेळेला सकाळी आम्ही उठून टॉयलेटवरती बाहेर बसतो, त्यावेळेला कार्यकर्ते येतात, पदाधिकारी येतात, काही गरजू मंडळी येतात, त्यांना आम्ही सामोरं जात असतो. ते साधू महाराज हे कधीतरी येत असतात काही कारणास्तव किंवा काय, आणि त्यांना आम्ही वरती बोलून त्यांना विचारलं, बाबा कशाला आले होते, का आले होते, एवढाच प्रश्न आहे. हे अघोरी विद्या जर असती तर कोणी व्हिडिओ काढून घेतला तर आम्ही तो दिला असता का व्हिडिओ काढून? जर आमच्या मनामध्ये काही शंका नाही तर त्याची काळजी करायचं कारण काय? ज्याला कर नाही त्याला डर नसावी असं आम्हाला वाटतं.
सूरज चव्हाण असं म्हणतात की आता ही तक्रार जी आहे ती शिंदे साहेबांकडे आम्ही करणार आहोत, कसं बघताय?
त्याने अजून कुठेही करावी आणि कुठेही जावं त्याबद्दल दुमत नाहीये आम्हाला, आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहोत.
तुम्ही असं म्हटलात की सुनील तटकरे यांचाही व्हिडिओ तुमच्याकडे आहे, नेमका तो काय प्रकार आहे?
आहे ना, देतो तुम्हाला तो पण. मग कसा आहे तो बघा तुम्ही, त्या महाराजांना कसे नमस्कार करतायत, काय घेतात हातामध्ये, काय दाखवतायत, ते महाराज काय सांगतायत तेही तुम्हाला सांगतो.
आजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.